नमस्कार मंडळी, आज आपण नुसती हिरव्या मिरच्याची khichadi करणार आहोत. तर 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालून आपण अगदी मस्त आणि चवीलाही खूप मस्त अशी khichadi आहे. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी. तर हिरव्या मिरच्याची khichadi तुम्ही केली का कधी? आज नक्कीच ट्राय करा. तर आपण फक्त 4 ते 5 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, तशाच पद्धतीने आपण इथे khichadi केलेली आहे. तर ती कशी करायची आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी एक कुकर घेतला आहे आणि कुकरमध्ये चांगलं 3 चमचे तेल घालायचं आहे आपल्याला. तर इथे 3 चमचे तेल घालून झालं की तेल थोडंसं तापलं की लगेचच आपल्याला त्यामध्ये जिरं घालायचं आहे 1 चमचा. जिरं तडतडलं की लगेचच मोहरी घालायची 1 चमचा. मोहरी आणि जिरं तडतडलं की लगेच आपल्याला कांदा घालायचा बारीक चिरलेले 2. तर कांदे घातले तर आपण 2 चिरलेले, ते थोडेसे चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. फ्राय करताना थोडेसे पारदर्शक झाले की त्या स्टेजवरती आपण 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. इतकंच आपण तिखट वापरणार आहोत, म्हणजे लहान मुलंसुद्धा तुमचे खाऊ शकतील अशी khichadi आहे. तर इथे आपण मिरच्या थोड्याशा फ्राय झाल्या आणि कांदा थोडासा फ्राय झाला की त्याचा फ्लेवर जो आहे तो खिचडीला खूप छान लागतो. तर इथे शेंगदाणे घालायचे आहेत आपल्याला. तर अर्धी वाटी मी शेंगदाणे घालून घेतले, ते सुद्धा आपल्याला चांगले फ्राय होईपर्यंत तळून घ्यायचे. 3 ते 4 मिनटं तळून झाले की लसणाची पेस्ट घातली मी 1 चमचा, ती सुद्धा आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. म्हणजे शेंगदाणे चांगले तडतडले तेव्हा लसणाची पेस्ट घालायची आहे. आणि बटाटे घातलेत मी 1 वाटी, त्याचे सालं काढून घेतलेत आणि जाडसर अशा त्याच्या काप करून घेतलेले आहेत. तर व्यवस्थित ते सुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायचे. बटाटे आणि आपण शेंगदाणे भाजूनच घेतलेत, म्हणजे फ्राय करून घेतलेत अगोदर चांगले. तर बटाटे 1 ते 1.5 मिनटं फ्राय करून झालं म्हणजे पूर्ण मसाला लसण आणि बटाटे एकसारखे फ्राय करून झाले त्यामध्ये की लगेचच आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. तर व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं, एकसारखं गॅस मिडियम करायचा इथे. आणि टोमॅटो घालायचा आहे आपल्याला. एक मोठा टोमॅटो घेतला आहे मी, एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर टोमॅटोलासुद्धा आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे जे आहे मिडियम गॅसवरती फ्राय करून घेतलं ना, हे आपण ज्यावेळेस मिरचीसोबत फ्राय करतो पूर्ण मसाला, त्या मिरचीचा फ्लेवर जो आहे तो खिचडीला खूप छान लागतो. म्हणून नुसती हिरव्या मिरच्याची एकदा तरी khichadi ट्राय करून बघा. अगदी सोपी आहे करायला आणि खूप काही साहित्यही लागत नाही. कढीपत्त्याची पानं घातलीत मी 4 ते 5, व्यवस्थित आपल्याला तीसुद्धा फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे पूर्ण बटाटे टोमॅटो आपलं चांगलं फ्राय करून झालं आहे. तर आता या स्टेजवरती आपल्याला हळद घालायची 1 चमचा. हळद आपल्याला चांगली फ्राय करून घ्यायची आहे. हळद यासाठी घालायची कारण हळदीने रंग आणि चव खूप छान येते, म्हणून 1 चमचा हळद आपण इथे घातलेली आहे. आणि कोथिंबीर घालायचं आपल्याला अर्धी वाटी, तो सुद्धा आपल्याला हळदीमध्ये आणि तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. इथे व्यवस्थित फ्राय करून झालं की आपल्याला khichdi मसाला भेटतोय. नसेल khichdi मसाला तर तुमचा कुठलाही मसाला, घरगुती मसाला असेल, तुम्हाला वाटलं तर टाका, नाही वाटलं तर नाही टाकला तरीही चालेल. तर आपण 1 चमचा khichdi मसाला घातला आहे आणि व्यवस्थित त्याला फ्राय करून घेतलं आहे. आणि जोपर्यंत त्याचा मसाल्याचा स्मेल येत नाही तोपर्यंत आपण खिचडीचा मसाला फ्राय करून घेतोय.
आणि मी 3 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी डाळ असं प्रमाण घेतलं आहे. तर आपल्याला ते काय करायचं, पाण्यातून धुवून घेतले तांदूळ आणि डाळ. धुवून घेतल्यानंतर आपल्याला ते चांगले फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये, म्हणजे आपण जे मसाले घातले त्यामध्ये, आणि चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. तर चवीनुसार मीठ घातल्यानंतर एकसारखं आपल्याला सराट्याच्या सहाय्याने फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय करून घेतलं की लगेचच आपण काय करणार आहोत, पाणी घालायचं आहे आपण. मी सांगितलं तुम्हाला 3 आणि 4 म्हणजे 4 वाट्या असं आपण हे घेतलं आहे. तर 4 वाट्याला आपण 6 वाट्या पाणी घालणार आहोत इथे, कारण तांदूळ आपण धुवून घेतला होता अगोदर, तर 5 मिनटं तो भिजून होता, पाण्यामध्ये होता थोडासा. तर आपण इथे 6 वाट्या पाणी घालून घेतलं की चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एकसारखं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं मिक्स करून घेतलं की आपल्याला त्याचं झाकण लावायचं आहे आणि झाकण लावल्यानंतर आपल्याला याच्या 3 ते 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. मी मीठसुद्धा घालून घेतले चवीनुसार त्यामध्ये. झाकण लावून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता कुकर थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्या खिचडीचा जो फ्लेवर आहे ना, म्हणजे सुवास आहे ना किचनमध्ये एकदम छान दरवळतोय. अगदी मस्त अशी खिचडी झालेली आहे, नक्कीच ट्राय करून बघा. खूप कमी साहित्य लागतं आणि लहान मुलं तर खूप गरम गरम खाऊनही घेतील. थोडंसं तूप घालायचं वरतून आणि खायला घ्यायची, खरंच खूप छान लागेल. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी खिचडी आहे. आणि खायला घ्यायची म्हटलं की काय काय करायचं, ताटामध्ये वाढून घ्यायची गरमागरम खिचडी. गरमागरम खिचडी वाढून घेतली की लगेचच आपल्याला गरम गरम भजे करून घेतलेले आहेत, ते सुद्धा वाढवून घ्यायचे आहेत. गरमागरम भजेसुद्धा घेतले, गरमागरम खिचडीसुद्धा घेतलेली आहे, पापडसुद्धा तळला मी सोबत, पापडसुद्धा आपल्याला तळलेला घ्यायचा आहे. तर पापड वाढून झाल्यानंतर लोणचं, मी जे याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, मी आत्ताच लोणचं केलेलं आहे, ते लोणचं घ्यायचं आहे, लिंबाचं लोणचं, क्रश लोणचं आहे. मस्त कांदा घ्यायचा, लिंबू घ्यायचं सोबतीला, तुमच्याकडे सलाड असेल तर तेही घेऊ शकता. तर अगदी पापड कुस्करून घ्यायचा, लिंबू पिळून घ्यायचा आणि लोणच्यासोबत मस्त एन्जॉय करायचं आहे. तर अगदी थोडक्या मिरच्या घालून मुलंसुद्धा खातील अशा पद्धतीची खिचडी आहे. तुम्हाला जरी माझी खिचडी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन आणि अगदी सोप्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.